नरखेड शहरातील नागरिक कृती समिती सदस्य श्री शंकर भाऊ महेंद्रे आणि जनसेवा संस्था अध्यक्षा सौ कविताताई सुरेशजी शेंद्रे यांची मित्रपरिवारातर्फे अटल भवन या ठिकाणी सत्कार तसेच अभिनंदन करण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे महाराष्ट्र शासनाचे महसूल मंत्री तथा नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब तसेच काटोल नरखेड विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय श्री चरणसिंगजी ठाकूर साहेब यांच्या शिफारसीनुसार सदस्य भारतीय जनता पक्ष नागपूर जिल्हा तथा जनसेवा संस्था अध्यक्षा सौ कविताताई सुरेशजी शेंद्रे यांची नरखेड तालुका अवैध दारू प्रतिबंध पदावर नियुक्ती करण्यात आली. त्याचप्रमाणे महामंत्री भाजपा नरखेड शहर तथा नरखेड नागरिक कृती समिती सदस्य श्री शंकरभाऊ महेंद्रे यांची नरखेड तालुका भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली. त्यानिमित्त मित्रपरिवारातर्फे अटल भवन या ठिकाणी एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यावेळी आपण आपल्या पदावर असताना आपले मनोधैर्य कमी होऊ देणार नाही, आम्ही सर्व आपल्या पाठीशी उभे आहोत अशी सहकार्याची भावना व्यक्त करण्यात आली. यावेळी सत्कार समारंभामध्ये विनोदजी क्षीरसागर, दीपक भाऊ ढोमणे, पत्रकार सुनीलजी मोहोड, संजय भाऊ बारमासे, लीलाधरजी कळंबे, कोरडे भाऊ, पंकजभाऊ हिंगे, सारंगभाऊ दळवी तसेच मोठ्या संख्येने नागरिक कृती समितीचे सदस्य उपस्थित होते.